श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक नवीन video आणि आजचा विषय आहे की अतिशय प्रभावशाली मंत्र ज्याने आपले दरिद्री, दुःख, त्याच्यानंतर जे काही अडचणी असतील, संकट असतील, सगळे दूर होतील असा मंत्र. त्याची जर तुम्ही सेवा केली तर त्याने तुमचं सगळे दुःख वगैरे सगळे दूर होतील. तसे ते सगळे तुम्ही कोणतीही कोणत्याही देवाची सेवा करा, मनापासून केली तर कोणत्याही सेवेने तुम्हाला फळ हे मिळतच असतं. पण तर तरी तुम्ही जर समजा तुम्ही दत्त महाराजांची सेवा करत असणार तर श्री दत्त माला मंत्र याची जर तुम्ही सेवा केली तर लवकरात लवकर तुम्हाला अनुभव येईल. तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. तर स्वामी माला मंत्र वेगळा आहे आणि श्री दत्त माला मंत्र हा वेगळा आहे. तर तुम्हाला श्री दत्त माला मंत्र मंत्राची सेवा करायची आहे एकवीस दिवसाची. तर ती तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी म्हणजे गुरुवारी केलं तर अतिशय शुभ, कारण गुरुवार हा दत्त महाराजांचा दिवस असतो. त्याच्यामुळे गुरुवारपासून तुम्ही सेवेला सुरुवात करायची. एकवीस दिवसाची सेवा आहे. तर ती तुम्ही कशी करायची मी सांगते तुम्हाला कशी करायची ते. तर तुम्हाला यासाठी करायचं आहे की तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त वगैरे करत असणार किंवा नसणार तर एकवीस दिवसाची ही सेवा आहे. ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला म्हणजे गुरुवार वगैरे असं घेऊन घ्यायचं. गुरुवारच्या दिवशी काय करायचं की पूर्वेच्या दिशेला चे तोंड करून बसायचं. त्याच्यानंतर एकशे आठ वेळेस श्री दत्तमाला मंत्र म्हणायचा. मग तो मंत्र सिद्ध होऊन जातो आणि त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून एकवीस दिवस एकवीस वेळेस हा मंत्र म्हणू शकतात. एकवीस दिवसाची सेवा, एकवीस वेळेस मंत्र म्हणायचा, पण त्याच्या आधी तुम्हाला एकशे आठ वेळेस श्री दत्त माला मंत्र हा आदल्या दिवशी म्हणून घ्यायचा आहे, तो सिद्ध करण्यासाठी. तर पण त्याच्यासाठी अटी आहेत की मद्यपान आणि मांसाहार वर्ज्य. तर जेवढे दिवस तुम्ही सेवा करणार तेवढे दिवस तुम्ही मांसाहार करायचा नाही. घरात होत असेल तर त्यात तुम्ही काही करू शकत नाही, पण तुम्ही खायचं नाही. तुम्हाला जर सेवा करायची असेल तर तुम्ही मांसाहार खाय करायचा नाही. त्याच्यानंतर समजा तुम्हाला संकल्पयुक्त जरी करायचा नसेल तरी तुम्ही गुरुवारी एकवीस वेळेस वाचू शकतात आणि पौर्णिमेला पण एकवीस वेळेस वाचू शकतात. एकवीस एका वेळेस वाचलं तरी चालेल रोज, पण गुरुवारी जरी तुमची इच्छा नसेल की संकल्पयुक्त नाही करायचं तर तुम्ही गुरुवारी किंवा पौर्णिमेला एकवीस वेळेस वाचू शकतात.
एकवीस दिवस म्हणजे रोज एकवीस वेळेस म्हणायचं आहे. प्रत्येक दिवस तुम्हाला एकवीस वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. असं तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे किंवा एक्केचाळीस दिवसाची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. पण ह्या सेवेने काय होईल ना की तुमचे जे आर्थिक अडचणी, संकटे जे काही असेल ते सगळं दूर होईल. साहजिक आहे, मंत्र आहे म्हटल्यावर ज्याला सवय नसेल त्याच्याकडून थोडाफार उच्चारण करण्यामध्ये चुका होतील. तर अशा वेळेस काय करायचं की तुम्ही तो मंत्र सिद्ध करण्यासाठी जेव्हा एकशे आठ वेळेस तर तुम्ही काय करा, यूट्यूबला लावा, यूट्यूबला एकशे आठ वेळेस ऐकून घ्या. म्हणजे ऐकता ऐकता तुमचं पाठही होऊन जाईल आणि उच्चारसुद्धा तुम्हाला कळायला लागतील आणि तो मंत्र सिद्धसुद्धा होऊन जाईल. म्हणजे दुसऱ्या दिवसापासून तुम्ही तो मंत्र रोज एकवीस वेळेस म्हणू शकतात. तर अशी ही अतिशय प्रभावी मन श्रीदत्त माला मंत्राची सेवा आहे की ती जर तुम्ही केली तर चिंतामुक्ती, भयमुक्ती, संकट दूर, संकट जे आहेत ते सगळे दूर होतील. म्हणून ही सेवा करा आणि तुमची सगळे संकट दूर करा. लवकरात लवकर तुमचे सगळे संकट, चिंता दूर व्हावेत ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.